नमस्कार मित्रांनो, लाखोंची सोबत असून काहीच उपयोग नसतो. एकच असावा पण लाख मोलाचा असावा. कळसाने पायातल्या दगडाला विसरू नये आणि दगडाने कळसापर्यंत पोचण्याचा प्रयत्न करू नये. सांगितल्यावर काळजी करणारे खूप असतात, पण आवाज ऐकून तुला काय झालंय हे म्हणणारे खूप कमी असतात. पर्याय असून पण एकाच व्यक्तीवर स्थिर राहणं म्हणजे प्रेम. ज्याला खरोखर लक्ष गाठायचं आहे त्याने प्रत्येक गोष्टीकडे लक्ष द्यावं. प्रसंगी थोडं झालं तरी चालेल, पण शत्रू निर्माण करू नका. एखाद्या घटनेतून आपण स्वतःला सावरतो तेव्हा आपल्यामध्ये एक सकारात्मक बदल झालेला असतो. त्यावेळी आपण मनाने मजबूत झालेलो असतो. स्वतःला चांगलं ठणकावून सांगा की या जगात फक्त स्वार्थ पाहिला जातो. माणुसकी अंधश्रद्धा आहे ज्याला खोटं बोलण्याची कामं येतात. मनात तर दोघांच्या असतं, पण योग्य वेळेची वाट पाहता पाहता सांगायचं राहून जातं. स्त्री पुरुषावर खरं प्रेम करत असते तेव्हा ती त्याच्याशी बोलायला सुरुवात करते आणि हळूहळू वेळ गेल्यानंतर ती त्याच्यासाठी लग्नाला तयार होते. स्त्रीमध्ये हे दोन बदल आपल्याला पाहायला मिळतात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.